सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेट वस्तू एकशे एक, एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरी मधील भव्य असं शोरूम ठिकाण खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवे बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल पवित्र रमजान ईद निमित्तानं मुस्लिम समाज बांधवांनी संपूर्ण जगामध्ये शांतता नांदत राहो आणि बंधुभाव कायम राहो अशी प्रार्थना करत ईद उल फित्र साजरी केली आहे तसेच सामूहिक नमाज पठण करण्यात आलं एकमेकांना शुभेच्छा देत स्नेह वाढवण्यात आला कोपरगाव शहरामधील ईदगाह मैदानावरती गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास पारंपरिक पद्धतीनं आणि आनंदी वातावरणामध्ये नमाज अदा करण्यात आली आहे यामध्ये मौलाना आसिफ आणि नवीन ईदगाह येथील मौलाना हमीद यांच्या पाठीमागे हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली आहे रमजानचे रोजे आणि तिलावतच्या नंतर नमाज अदा करण्यासाठी अकीदमंद वेगवेगळ्या मार्गानं शहरामधील मशिदी आणि ईदगाह इथे पोहोचले आहेत भाविकांचा उत्साह बघायला मिळाल्या प्रार्थनेनंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी आमदार आशुतोष काळे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिन कोले डीवायएसपी शिरीषवमने पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख मुख्याधिकारी सुहास जगताप सुशांत घोडके यांच्यासह हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात रमजान महिन्याची सांगता आजच्या ईदच्या दिवशी या ठिकाणी होत असते आणि ही ईदची नमाज अदा करून सर्व बांधव या ठिकाणी गेलेले पण सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालो सर्व बांधवांना या ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो हे वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी शुभेच्छा देतो ईदच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी सर्व समाजातील लोकांमध्ये सलोखा राहावा अशा प्रकारची प्रार्थना त्यांनी केलेली अशीच मी पण त्यांना शुभेच्छा देतो की आपणही सर्व समाज बांधव एकत्र सलोख्याने राहू या यंदा दुष्काळाच्या झाडा त्या ठिकाणी सर्वांना बसत आहे आणि म्हणून पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होत सर्व दूर लोक समाधानी व्हावे अशा प्रकारच्या प्रार्थना किंवा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो धन्यवाद रमजानचा महिना हा अत्यंत पवित्र आणि खऱ्या अर्थानं यामध्ये ज्या काही उपवास करून मुस्लिम बांधव जी काही दुवा मागण्याची तपश्चर्या करतात ही खऱ्या अर्थानं अत्यंत अभिनंदन अत्यंत देशाला सर्व जनतेला खऱ्या अर्थानं अत्यंत प्रेरक आणि सुखकारक आहे खरं म्हणजे या निमित्तानं ज्या मागितलेल्या दुवा आहेत या सर्व दुवा निश्चितपणाने फलद्रूप होत यशस्वी हो होत त्याचप्रमाणे देशात राज्यात गावागावात मुस्लिम आणि हिंदू खरं हा एकोपा सतत तेवत राहो आणि खऱ्या अर्थानं आज जो ईदचा दिवस आहे या रमजान ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना सर्व हिंदू बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो आज पवित्र असा रमजान ईदचा दिवस आहे त्यानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो या महिन्यामध्ये सगळेच आमचे मुस्लिम बांधव लहान मुलं असतील सर्व परिवार त्या ठिकाणी उपवासाची तपश्चर्या त्या ठिकाणी करतात आणि समाजाकरता भारताकरता संपूर्ण जगाकरता त्या ठिकाणी प्रार्थना करतात ईदच्या निमित्ताने माझी परमेश्वर चरणी हीच प्रार्थना आहे की सर्व आमच्या मुस्लिम बांधवांच्या इच्छा आकांक्षा त्या ठिकाणी पूर्ण हो त्यांची प्रार्थना यशस्वी हो आणि या देशामध्ये दे मुस्लिम हिंदू ख्रिश्चन शीख सर्वच बांधवांचा सामाजिक एकोपा बंधुभाव वाढीस लागो हीच इच्छा निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय आजच्या रमजान ईदच्या निमित्ताने आपल्या सगळं मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देत आहे खरं पाहिलं तर हा रमजान ईदचा हा पवित्र महिना जो असतो या पवित्र महिन्यावर त्या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधव उपवास त्या ठिकाणी ठेवत असतात आणि याच्या संपूर्ण महिन्यामध्ये उपवास थांबवून आजच्या ईदच्या निमित्ताने त्याची उपवासाची सांगताची त्या ठिकाणी होत असते आणि ही जी परंपरा कोपराव तालुक्यामध्ये स्वर्गात श्री कोले साहेबांनी की बाबा एक हिंदू आणि मुस्लिमांचा आणि सर्व धर्मियांचा एकोपाचा सण आहे असं पद्धतीची एक प्रथा या ठिकाणी गेल्या साठ वर्षापासून कोपराव शहरामध्ये कोलेसाहेबाने स्वर्गीय कोले साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचं आत्तापर्यंत सगळ्या धर्माच्या लोकांनी आत्तापर्यंत त्याचं व्यवस्थितपणे की एक कोपरावामध्ये सौहार्थ्याचं हे वातावरण राहिलं पाहिजे या निमित्ताने आणि आपण पाहतो की कोपराव शहरातील जेवढे काही हजी साहेब असतील बाकीचे सगळे मौलाना असतील आणि जे काही लोक इतर सगळे जे आहेत ते ह्या निमित्ताने एक आगळं वेगळं प्रदर्शन एक वेगळा संदेश या ठिकाणी देतात की कशा पद्धतीने सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण पाहतो रमजान निश्चित निमित्ताने नाही मग बघा सगळ्या बाकीच्या धर्माच्या सुद्धा याच्यामध्ये तितक्याच तन्मयतेने सहभागी होतात याला खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की एकत्रीकरण ज्याला आपण म्हणतो आणि ह्याच निमित्ताने मी समजतो की ह्या पाक रमजानच्या पाक महिन्यामध्ये ही जी काही दुवा केलेली या सगळ्या आपल्या देशातील सगळ्या लोकांना चांगलं व्हावं म्हणून त्या ठिकाणी या सगळ्या लोकांनी केली त्याबद्दल मी सगळ्या मुस्लिम बांधवांचे सुद्धा नतमस्तक होऊन त्या ठिकाणी मी आभार मानतो की देशवासियांसाठी आपण जे केलं आणि हाजी साहेब आणि मौलाना साहेब या सगळ्या लोकांचे मी मनोपूर्वक आभार मानून अशाच पद्धतीचं वातावरण इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा राहावं अशी त्या ठिकाणी इच्छा कपिल कोपरेसी चोवीस तास कोपरगाव सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहौस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहौस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई टी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर